नमस्कार मी पंजाब डक शेतकऱ्याचे खूप मेसेज येईल आहेत आभाळ खूप येले पाऊस येतो की काय तर सर्वप्रथम माझी शेतकऱ्याला विनंती राज्यात फक्त आजच्या दिवस आणि उद्या दुपारपर्यंत फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही असं वाटेल की आता पाऊस येतो की काय पण पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो पूर्वी विदर्भातल्या पश्चिमी विदर्भातल्या दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा संपूर्ण शेतकऱ्याला सांगू इच्छितो आजच्या दिवसच राज्यात चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे पण पाऊस काही मात्र येणारच नाही म्हणून हा अंदाज लक्षात यायचा मग राज्यात थंडी कधी सुरू होणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू आठ पासून राज्यात थंडी वाढण्यास सुरुवात होणार आहे दिवसादेखील उत्तरेकूण वार येत असल्यामुळं दिवसा देखील असा झिलावा थंड झिलावा लागल आणि दिवसादेखील स्वेटर घातलेले दिसतील म्हणून हा अंदाज लक्षात यायचा ही थंडी जास्त करून निपाड नाशिक ह्या पट्ट्यामध्ये जळगाव जिल्हा इकडं घाटाच्या खाली नांदुरा इकडं विदर्भात देखील चांगली थंडी सुरू होणार आहे आणि वारं देखील सुटणार आहे दिवसा वाऱ्याची झुळक येईल पण दिवसादेखील थंड जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा मग राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की परत ऊसतोड कामगारचे काल फोन आले काही कर्नाटकच्या तूर काढणाऱ्यांचे फोन आले की आमच्याकडं ढगाळ वातावरण कर्नाटकला येईल का तर कर्नाटक असो की महाराष्ट्र असो फक्त आज आणि उद्याच्या दिवसात ढगाळ वातावरण राहणार आहे परत सात पासून मात्र वीस पर्यंत चांगली अशी थंडी वाढतच जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा ज्यांच्याकडं हरभरा असाल तर तुम्ही त्या हरभऱ्याला पाणी देऊ शकता त्याच्यानंतर त्याला फवारणी देखील करू शकता कारण की वातावरणामध्ये धुकं धुये असल्यामुळं त्याच्यामुळे फटका बसतो म्हणून वेलवर गेवाल्याला वेलवर गेवाल्यासाठी आबाल चांगला असतो ऊस उगवण्यासाठी आबाल चांगला असतं पण जे फुलाव आलेले त्यांना मात्र त्या धुईचा थोडा फटका बसतो म्हणून तुम्ही एक बुरशीनाशकाची फवारणी केली तर काही हरकत नाही पण राज्यात मात्र सध्या सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळीकडं आता जवळपास आज आणि उद्याच्या दिवसच ढगाळ वातावरण राहणार आहे असं वाटेल पाऊसच येतो की काय पण पाऊस काही येणार नाही म्हणजे उद्या सात डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून ते वीस डिसेंबरपर्यंत चांगली थंडीची लाट येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत राज्यात पाऊस काही येणार नाही ह्या मध्ये देखील पाऊस येणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा या थंडी जास्त असल्यामुळं थंडीमध्ये एक गव्हाचं पीक चण्याचं पीक हे चांगलं येऊ शकतं म्हणून हे एक, एक माहिती असा म्हणून सांगत आहे कोल्हापूर सोलापूर सांगली सातारा पुणे आहिल्यानगर इकडं नाशिक निफाड ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याचे फोन येत होते द्राक्ष शेतकरी दाळि शेतकरी तर हे ढागाळ वातावरण किती दिवस आहे ऊन पडणार आहे की नाही तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी उद्यापासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे मग उद्यापासून सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर चांगली थंडी देखील येणार आहे म्हणून हे लक्षात यायचं नसता काय होईल की एवढं असं हे ढगाळ वातावरण असल्यामुळं सूर्यदर्शन नाही तर त्याच्यामुळे चांगलं असं दिवसभर चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी राज्यात मात्र पश्चिम महाराष्ट्रातल्या उत्तर महाराष्ट्रातल्या सा शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे आजच्या दिवस आणि उद्याच्या दिवसात दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे सात तारखेला उद्या रात्रीपासून चांगली पाटला सा आठ तारखेला चांगली थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात मात्र आज सहा डिसेंबर आणि उद्या सात डिसेंबर दोन हजार पंचवीस आज आणि उद्याचे दिवस वातावरणात देखील धुकं राहणार धुई राहणार आहे म्हणून तुम्ही तुमच्या फवारणी करण्याची गरज आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात यायचा